नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खूप स्वस्त अशी आणि आपल्या बजेटमध्ये असणारी शेतजमीन. मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, मी आपला दोस्त आणि channel host mister J M Sandhi, Sanadi प्रॉपर्टीचा owner, आपल्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपले येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. बऱ्याच लोकांची अशी तक्रार आहे की आम्हाला व्हिडिओ हा लेट मिळतो, त्यासाठी आपल्याला प्रथम आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला दहा ते पंधरा दिवस आधीच मिळून जाईल. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ही शेतजमीन मुंबई गोवा हायवे आणि एम I D सीपासून अगदी तीन ते चार किलोमीटरवरती अंतरावरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि मित्रांनो, या शेतजमिनीचं वैशिष्ट्य असं आहे, ही शेतजमीन गावामध्ये उपलब्ध आहे. गावाला लागून, बस स्टॉपला लागून असलेली ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि एम I D सीपासून अगदी जवळ असल्यामुळे या शेतजमिनीला आपण कमर्शियल वापरसुद्धा याचा करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि इतकी स्वस्त आणि चांगली शेतजमीन आम्ही प्रथमच तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते पन्नास एकर आहे आणि ही शेतजमीन भोगवटादार वर्ग एक असलेली अशी क्लिअर टायटल शेतजमीन आहे आणि ही शेतजमीन रिसेल आहे, म्हणजेच आपल्याला क्लिअर टायटल अशी शेतजमीन मिळून जाणार आहे. सिंगल ओनर असणारी अशी ही शेतजमीन आणि संपूर्ण शेतजमिनीला सरकारी मोजणी करून तारेचं कंपाऊंड करून घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला क्लिअर टायटल असा प्लॉट हा मिळून जातोय. खूप सुंदर अशी शेतजमीन आणि हायवे आणि एम I D सीपासून अगदी जवळ असणारी ही शेतजमीन आपल्याला मिळते फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, या शेतजमिनीच्या अगदी जवळपासच काही एन ए प्लॉटिंग झालेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी गुंठ्याचा रेट चालू आहे आणि आपल्याला या गुंठ्याच्या किमतीमध्ये एकरचा प्लॉट मिळून जातोय. खूप सुंदर असा प्लॉट आणि संपूर्ण मातीची जमीन आहे आणि या शेतजमिनीला जो रस्ता आहे तो संपूर्ण डांबरी रस्ता टच जमीन आहे. खूप मोठा डांबरी रस्त्याचा फ्रंटेज या जमिनीला लाभलेला आहे आणि संपूर्ण मातीची थोडीफार सपाट आणि बाकीची वरकस अशी छोटीशी टेकडी आहे, त्यामुळे आपण तिथं डेव्हलपमेंट करून संपूर्ण जमीन बागायतीकडे आणू शकता आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीची शेती किंवा कमर्शियल प्रोजेक्ट आपण इथे करू शकता.
मित्रांनो, या शेतजमिनीला डांबर रस्ता तर उपलब्ध आहेच, त्याचबरोबर लाईट कनेक्शन आपल्या जमिनीमध्येच उपलब्ध आहे. त्याचबरोबर मालकाने पाण्यासाठी इथे बोर पाडलेले आहे आणि पंप हाऊस बांधून घेतलेला आहे. त्यामुळे पाण्याची चिंता नाही, लाईटची चिंता नाही. डांबरी रस्त्याचा फ्रंटेज खूप चांगला आहे आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि गाव लागून आहे. इतका सुंदर प्लॉट आणि तोही आपली इतक्या कमी किमतीमध्ये. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल, आपल्या जमिनीच्या समोरच गावातली घरं दिसत आहेत आपल्याला. त्यामुळे घरांना लागून असणारा, गावाला लागून असणारा हा प्लॉट आपल्याला मिळून जातोय, तोही फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला संधी प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही संधी प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे जवळ असल्यामुळे आणि एम I D C जवळ असल्यामुळे आपण इथे कमर्शियल प्रोजेक्ट करू शकता, त्याचबरोबर उत्तम प्रकारची शेती करू शकता, कारण पाण्याचा सोर्स आहे, लाईट आहे, रस्ता आहे आणि थोडाफार डेव्हलपमेंट आपल्याला इथे करावं लागेल. छोटीशी टेकडी आहे, ती डेव्हलपमेंट केली तर आपण इथे चांगल्या पद्धतीची बागायती शेती करू शकता. कोणत्याही पद्धतीची पिके लावू शकता, जसे की फळबाग लागवड करू शकता, आंबा, पेरू, काजू, त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूटची लागवड किंवा इतर कोणत्या पद्धतीची आपण फळ लागवड इथे करू शकता. त्याचबरोबर आपल्याला इथं कमर्शियल प्रोजेक्ट करायचा आहे आणि एम I D C अगदी जवळ आहे, तर तोही होण्यासारखा आहे. खूप सुंदर असा प्लॉट, गावाला लागून, बस स्टॉपला लागून असणारी ही शेतजमीन मिळते फारच कमी किमतीमध्ये, म्हणजेच तीन लाख रुपये प्रति एकर. आपण अखंड प्लॉट घेत आहे तर आपल्याला किंमत कमी होईल, निगोशिएबल नक्कीच होणार आहे आपल्याला. त्यामुळे आपण या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. आत्ता sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट विकत घ्या. आणि इतका स्वस्त, गावाला लागून असणारा आणि डांबर रस्ता टच असलेली, खूप मोठा फ्रंटेज उपलब्ध असणारी ही शेतजमीन मिळते फक्त तीन लाखात. त्यामुळे ह्या ही शेतजमीन विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. त्वरित आपल्या sanadi property टीमशी संपर्क साधा. मित्रांनो, या शेतजमिनीमधून आपणाला कमीत कमी दहा एकरचा प्लॉटसुद्धा विकत घेता येऊ शकणार आहे. आम्ही दहा दहा एकरचे असे पाच प्लॉट यामध्ये पाडून देऊ शकतो, कारण रस्त्याचा फ्रंटेज खूप मोठा आहे, त्यामुळे प्रत्येकाला रस्त्याचा फ्रंटेज खूप चांगला मिळेल. त्यामुळे दहा दहा एकर कमीत कमी यातून घ्यावी आपल्याला लागेल. त्यामुळे मित्रांनो, त्वरित आपल्या संधी प्रॉपर्टीशी संपर्क साधा आणि जर दहा एकरचा प्लॉट हवा असेल तर आत्ताच व्हिजिट करा आणि हा बुक करा. आणि इतका स्वस्त आणि इतका चांगला प्लॉट इतक्या कमी पैशामध्ये मिळतोय, तर ही सुवर्णसंधी आपण सोडू नका.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या Sanadi Property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपणाला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा आपला व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा की त्यांनाही अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. मित्रांनो, गुंठ्याच्या किमतीमध्ये असा एकरचा प्लॉट मिळतोय, त्यामुळे या सुवर्णसंधीला सोडू नका. त्वरित आपला फोन उचला आणि Sanadi Property टीमशी संपर्क साधा आणि या प्लॉटला व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या आणि आपलं शेती करण्याचे स्वप्न पूर्ण करा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.